shreeswamisamarth. आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज आपण मस्तपैकी विठ्ठलाचा अभंग म्हणणार आहोत, ते कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटतो ते. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मामाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. सांग सांग रुक्मामाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मामाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती सारे तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती सारे तुझ्या दर्शनाला. सांग सांग रुक्मामाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मामाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. गोनाबाई माने विठ्ठल सावळा, वेडे केले साऱ्या जगाला. गोनाबाई माने विठ्ठल सावळा, वेडे केले साऱ्या जगाला. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मामाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. पुंडलिकासाठी परब्रह्माले वीट टाकुनी उभा राहिले. कुंडलिकासाठी परब्रह्माले वीट टाकुनी उभा राहिले. सांग सांग रुक्मामाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मामाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. धन्यवाद.